कुरुंदवाड शिरढोणमध्ये मावा विक्री प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये अवैध तंबाखू विक्रीचा गुन्हा दाखल झालाय. पहिल्या प्रकरणात शेखर गणेश राजपूत, वय 26, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजपूत हा मूळचा शास्त्री चौक, सांगली येथील असून सध्या शिकलगार वसाहत, कुरुंदवाड येथे राहतो. या प्रकरणात पोलिसांनी 1520 रुपयांचा माल जप्त केलाय, ज्यामध्ये 40 मावा पुड्या तसेच भारतीय चलनी नोटांमध्ये 100 रुपयांच्या दोन नोटा, 50 रुपयांच्या पाच नोटा, 20 रुपयांच्या चार नोटा आणि 10 रुपयांच्या नऊ नोटा यांचा समावेश आहे. दुसऱ्या प्रकरणात अनिकेत दीपक कोळी, वय 25, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोळी हा गोडीविहीर, कोळी गल्ली, शिरोळ येथील रहिवासी आहे. या प्रकरणात गुन्हा 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता शिरढोण येथील ओम पान शॉपमध्ये कोळीने अवैधपणे सुगंधी तंबाखू आणि सुपारीचे मिश्रण तयार करून ते विक्रीसाठी उपलब्ध केलं. पोलिसांनी या गुन्ह्यात 1400 रुपयांचा माल जप्त केला आहे, ज्यामध्ये 20 पुड्या होत्या आणि 600 रुपयांची कातरून बारीक केलेली सुपारी सुमारे 1 किलो असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोन्ही प्रकरणांमध्ये पोलिसांनी तातडीने कारवाई करून संबंधितांवर गुन्हा दाखल केलाय. पोलीस प्रशासनाने अवैध तंबाखू विक्री विरोधात कठोर कारवाईचं पाऊल उचललंय.